कपिल अवतार, ऋषी कर्दम आणि माता देवहूती यांच्या घरी त्यांनी जन्म घेतला. माता देवहूतीला तत्वज्ञानाकरता कर्म, भक्ती, ज्ञान आणि सांख्य योग याचा उपदेश केला. आणि त्याही पेक्षा पुढे आसुरी नावाच्या जिज्ञासूला सांख्यशास्त्राचा सांगोपांग अभ्यास दिला. त्या ग्रंथाचं नाव आहे तत्व समास. वेदांतामध्ये जे स्थान ब्रह्मसूत्राला आहे, सांख्यशास्त्रामध्ये ते स्थान तत्व समासला आहे. कपिल अवतार भगवंताचा तपस्वी रूपातला अवतार आहे, तपोवेशातला अवतार आहे. सहावा अवतार भगवंताचा श्री दत्तात्रयाचा. अत्रि ऋषी आणि अनुसया माता यांच्या उदरी त्यांचा जन्म झाला. श्री गुरु दत्तात्रेय. ब्रह्मा, विष्णू आणि महेश सती अनुसयेची परीक्षा घेण्यासाठी गेले होते आणि अनुसया माता महान पतिव्रता होत्या. तुका म्हणे पतिव्रता त्याची चाले देवावरी सत्ता. त्यांनी पाणी अभिमंत्रित करून टाकल्याबरोबर ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्ही देव बाळाच्या रूपात झाले. दत्तात्रय भगवान. ब्रह्मा प्रातकाळू, विष्णू मध्यान्हळू, माहेश्वर सायंकाळू बाळायया. भगवंताचा सातवा अवतार यज्ञदत्त अवतार आहे. आकुती नावाची माता आणि रुची नावाचे प्रजापती यांच्यापासून जन्माला आले यज्ञदत्त रूपामध्ये. यज्ञाचं रक्षण करणारे, यज्ञाची अभिवृद्धी करणारे आणि म्हणून त्यांचं नाव यज्ञदत्त आहे. आठवा अवतार ऋषभदेवाचा. मेरुदेवी आणि नाभी राजा यांच्यापासून जन्माला आलेले, त्यांचं नाव ऋषभ. अष्टमे मेरुदेव्याम नाभेरजात उरुक्रमाः. उरुक्रम म्हणजे भगवान विष्णू. नाभिराजा आणि मेरुदेवी यांच्यापासून जन्म घेतला, अवतार घेतला. नवा अवतार आहे पृथुराजाचा. वेन राजाच्या देहातून जन्म होऊन पृथ्वीचं दोहन केलं आणि पृथ्वीने सर्व रस आकुंचित केलेले पुन्हा प्राप्त केले. जगातली पहिली हरित क्रांती या पृथुराजाच्या नावावर आहे. The first green revolution. पृथ्वीला सुजलाम सुफलाम केलं, हरित भरित केलं आणि म्हणून या पृथ्वीराजाचं हे श्रेष्ठत्व. दहावा अवतार मत्स्य अवतार आहे. माशाच्या रूपामध्ये भगवान विष्णू मनवंतराच्या शेवटी सृष्टीच्या प्रलय कालामध्ये सप्तऋषी, सप्तधान्य, सप्तमातृका, सप्तमंत्र, सप्तबीज, सप्तस्वर या सगळ्याचं संरक्षण करण्याकरता भगवान माशाच्या रूपात अवतार घेतात. नंतर भगवंताचा 11वा अवतार आहे कच्छप अवतार. समुद्रमंथनाच्या प्रसंगाला मंदराचल पर्वत त्याची रवी केली आणि वासुकी सर्पाची दोरी केली. देव दैत्य समुद्रमंथनाला उभे राहिले तेव्हा तो पर्वत खाली बुडायला लागला. समुद्रामध्ये पर्वत बुडू नये म्हणून भगवंताने कासवाचं रूप घेतलं, कमठ रूप, आणि तो पर्वत आपल्या पाठीवरती धारण करून त्याला तारलं. हा भगवंताचा 11वा अवतार आहे. 12वा अवतार आहे धन्वंतरी. द्वादशम धानवंतरम. जगामध्ये जेवढ्या आयुर्वेदिक औषधी आहेत, वनस्पती आहेत, त्या सगळ्यांच्या औषधी समूहाला घेऊन प्रगट झाले भगवान धन्वंतरी. जगातले पहिले वैद्य, पहिले डॉक्टर. म्हणून चिकित्साशास्त्रामध्ये, आरोग्यशास्त्रामध्ये, हेल्थ सायन्समध्ये कोणतीही पॅथी असू द्या, ॲलोपॅथी, आयुर्वेद, होमिओपॅथी, युनानी, पण सगळेजण एका देवतेला मानतात, त्यांचं नाव आहे धन्वंतरी भगवान. जगाला आयुर्वेदाची, औषधीशास्त्राची ओळख ज्यांनी करून दिली, धन्वंतरी भगवान समुद्रातून प्रगट झाले. 12वा अवतार. 13वा अवतार आहे मोहिनीचा. जेव्हा अमृत निघालं तेव्हा देवदैत्यांचं भांडण लागलं. अमृत आमचं आहे, अमृत आमचं आहे. समुद्रमंथनाच्या प्रसंगात तेव्हा भगवान श्रीमन्नारायण विष्णू मोहिनीचं रूप घेऊन तिथे प्रगट झाले. देवलोकांना अमृत दिलं, दैत्यांना मदिरा दिली. हा भगवंताचा मोहिनी अवतार आहे. त्रयोदशम मोहिन्याम. 14वा अवतार आहे नृसिंह अवतार. भक्त प्रल्हादाचं रक्षण करण्याकरता, हिरण्यकश्यप दैत्याचा वध करण्याकरता ज्यांनी अवतार धारण केला. चतुर्दशम नारसिंहम बिभ्रद्दैत्येंद्रमूर्जितम. 15वा अवतार भगवंताचा वामन अवतार आहे. बळीराजाच्या दरबारामध्ये भगवान वामनांचं आगमन होतं. 3 पाऊल जागा मागितली, त्याच्यात एका पावलामध्ये स्वर्ग आणि आकाश व्यापलं, दुसऱ्या पावलात पृथ्वी संपली आणि विचारलं तिसरा पाऊल कुठे ठेवू?
तेव्हा सांगितलं, माझ्या मस्तकावर ठेवा. बळीराजाने सांगितलं, कारण मी तुम्हाला सर्वस्व अर्पण केलंय. दोन पावलांमध्ये सर्व संपलं, पण स्वशिल्लक आहे, म्हणून मस्तकावर पाय ठेवा. वामन अवतार. बळीराजाच्या द्वारामध्ये द्वारपाल होऊन 6 महिने निवास केला. हा भगवंताचा 15वा अवतार आहे. 16वा अवतार आहे परशुराम अवतार. पृथ्वी 21 वेळा निक्षत्रिय केली ज्यांनी, ज्यांच्या हातामध्ये परशु म्हणजे कुऱ्हाड आहे नेहमी, जे परम तेजस्वी आहेत. ब्रह्मतेजो बलम बलम, ब्रह्मतेज संपन्न आहेत. 17वा अवतार आहे व्यासांचा. पराशर ऋषी आणि मत्स्यगंधेच्या पोटी जन्माला येऊन ज्यांनी वेदाचे 4 विभाग केले, ऋग यजुः साम अथर्व, ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्ववेद, 6 शास्त्रापैकी वेदांत दर्शन ब्रह्मसूत्राची ज्यांनी निर्मिती केली, 18 पुराणांची ज्यांनी रचना केली, अष्टादश पुराणानां कर्ता सत्यवती सुतः, ते भगवान वेदव्यास ऋषी भगवंताचा अवतार आहेत. त्यांना नारायणच म्हटलंय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यास ततो जयमुदीरयेत. व्यासाय विष्णुरूपाय विष्णुरूपाय व्यासाय ते नमः.
व्यासाय विष्णुरूपाय, व्यासच विष्णू आहेत आणि विष्णू भगवान.